माणसाचा मृत्यू हे त्रिकाल बाधित सत्य आहे. मृत्यू अटळ आहे आणि तो कोणीही टाळू शकत नाही. पण कोल्हापूरचे पांडुरंग तात्या याला अपवाद ठरलेत. पांडुरंग तात्यांनी मृत्यूलाच हरवलंय. डॉक्टरांनी मृत घोषित केल्यानंतर दोन तासांनंतर पांडुरंग तात्या जिवंत झालेत. मरून जिवंत झालेले पांडुरंग तात्या संपूर्ण राज्यासाठी चर्चेचा विषय ठरलेत.
कसबा बावड्यात राहणारे हे आहेत पासष्ट वर्षीय पांडुरंग तात्या वारकरी. पांडुरंग तात्यांनी मृत्यूला सुद्धा हरवलं. हरिनामाचा जप करणं आणि पांडुरंगाची ध्यानधारणा करणं हा त्यांचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा नित्यक्रम आहे. पण पंधरा दिवसांपूर्वी हरिनामाचा जप करत असताना पांडुरंग तात्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला. त्यांना उपचारासाठी तातडीनं हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण कोणतीच हालचाल न झाल्यानं पांडुरंग तात्या वारकरी यांचं निधन झाल्याचं जाहीर केलं. त्यानंतर पांडुरंग तात्या यांना अँब्युलन्समधून परत नेत असताना अचानक त्यांची हालचाल सुरू झाली. त्यामुळे तातडीनं त्यांना पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं.
आम्ही डी वाय पाटील हॉस्पिटलला वगैरे गेलो. तिथे कंडिशन क्रिटिकलच होती, पण डॉक्टरांना आम्ही सांगितलं तुम्ही तुमच्यापर्यंत प्रयत्न करा, काय असेल ते आमच्या नशिबाची साथ. नंतर आजोबांचं थोडं थोडं औषधांना उपचारांना रिस्पॉन्स मिळायला लागला. त्यांचा हात वगैरे हालचाल पुन्हा चालू झाल्यानंतर डोळे वगैरे उघडले. आम्ही जरा आनंदात भारावून गेलो. त्यांना उपचार प्रॉपर चालू केले डॉक्टरांनी, त्यांनी त्यांना साथ मिळत गेली.
पांडुरंग तात्या यांच्यावर उपचार करून घरी सोडण्यात आलं. मेल्यानंतर जिवंत होणं ही बाब सर्वांनाच आश्चर्यचकित करणारी होती. पण कोल्हापुरातले हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर स्नेहदीप पाटील यांनी अशा प्रकारच्या घटना जगात यापूर्वी सुद्धा नोंदवल्या गेल्यात असं सांगितलंय.
म्हणजे नाडीचे ठोके अजिबात जाणवत नाहीत. तसेच हृदयाची हालचाल एवढी कमी लेवल आहे, ज्याला डिफिब्रिलेशन म्हणतो आपण, म्हणजे फार छोट्या प्रमाणात हृदयाची हालचाल होत असते आणि ती हालचाल कधी कधी ई सी जीवर पकडताही येत नाही आणि अशा वेळी त्याला सस्पेंडेड ॲनिमेशनमध्येही माणूस जिवंत असू शकतो आणि आपण डेथ असं केल्यानंतरही तो दीड दोन तासांनी पर्यंतही उठलेल्याची उदाहरणं जगात अजूनही आहेत.
मृत्यूवर विजय मिळवलेल्या तात्यांचं उत्साहात घरी स्वागत करण्यात आलं. कुटुंबियांनी फुलांची आरास करत तात्यांचं स्वागत केलं. त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं याची पांडुरंग तात्यांना कल्पना देखील देण्यात आली नाही. पण पांडुरंग तात्या यांच्या पत्नीनं देवाच्या कृपेनंच हे सगळं घडलं अशी भावना व्यक्त केली आहे.
डोळंच माझं झाकलं. डोळ्यात काय म्हणजे कोण आलं, कोण गेलं, कुठं गेलं, मी कुठं आहे, काय आहे, काहीच माहीत नाही तेव्हा.
डॉक्टरांनी बरेचच कष्ट घेतले त्यांच्यासाठी. त्यांना पण वाटलं की हा पेशंट इतका म्हणजे देवानेच त्यांच्यात काहीतरी दैवी शक्ती असल्याशिवाय काय घडलेलं नाहीये.
मृत्यू हे अटळ सत्य आहे, पण वैद्यकीय दृष्ट्या मृत झालेले पांडुरंग तात्या पुन्हा जिवंत झाले. मृत्यूला चकवा देणाऱ्या पांडुरंग तात्यांसमोर विज्ञानानं देखील हात टेकलेत हे मात्र खरं. प्रताप नाईक, zee 24 तास, कोल्हापूर.
Zee चोवीस तास.